नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. रात्री 12च्या सुमाराला आमचा चंद्रकांत नेटके दारधराला गेला असताना त्यांच्या दोन गायी रात्री अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेल्या आहेत. तरी आम्ही आज रितसर पोलीस स्टेशनला FIR दाखल केलेले आहे. परंतु शेतकऱ्याच्या गायी 1,10,000ची एक गाय आणि दुसरी गाय 1,20,000ची एक गाय, 2,30,000चं आज माझ्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तरी आमचा पोलीस प्रशासनावर विश्वास आहे. पोलीस प्रशासनाने तात्काळ हे जे सूत्र हलवावी, ह्या चोराला तात्काळ गजाआड करावं आणि आमच्या शेतकऱ्याला गायी चोरीला गेलेल्या त्या शेतकऱ्याच्या गायी परत मिळवून द्याव्या, मी पोलीस प्रशासनाला सांगतो. मोहोळ तालुक्यात आत्तापर्यंत मोटरा चोरी आणि गाई चोरी ह्या महिन्यात कमीत कमी 15 ते 20 घटना झालेल्या आहेत. आपलं पोलीस प्रशासन काय करतं आहे हे आम्हाला चोराला अभय देतं काय की असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. तरी ह्या 19 तारखेपुरतं जर पोलीस प्रशासनानं सूत्र हलवून ह्या चोराला गजाआड नाही केलं तर 20 तारखेला गृहमंत्र्या दारात जाऊन मी बसणार आहे. माझ्या शेतकऱ्याला न्याय जर नाही मिळाला तर गृहमंत्र्याला याचा तपास करायला भाग पाडणार आहे.